हे बघा, ओढणीचा आमच्या तुकडं तुकडं झाल्यात आता.
वाव. हे काय हो? लोणीची MIDC.
बायला सरप्राईज द्यायचं.
वाव. काय म्हणताय?
बायला सरप्राईज दे. म्हणाल अचानक कसं काय आणली?
हो.
बरी तर लयच वराडशी.
बरीच तर बातच चालले.
ओके, पुढं बघ की हो. छोटी
वाव.
नव्हतं का त्यांना बोटाचा तुकडा?
होय का?
त्यांना दाखवलं म्हणलं त्याला लत्ती प्यायला आलत.
ई लागलं ग मला पण बबडीला. सॉरी.
आणि सोनाची पॅकिंग.
कसं भारी, वाव. हो का? हो, झाड बघ बाबी, झाड मस्त आहे ना दुकान ना.
अजून डेव्हलप होत.
हो.
हात धुवा, पाणी धुवा, चिंत्या बघा, हे बघा गाडी बसती या म्हणून चार चाकीत नेत असते तुला कुठं मी. हा एवढा मोठा राडा, चेन गुतली असते, चैनीत गुतली ओढणी. हा कानून निळगिरी मित्रांनो.
आणि आम्ही दोघेच असतो तर मग मागच्या माग.
नशीब. गाडी दामाने घेतली मी, गुतलेली लगेच गाडी थांबवली जाग्यावर. एका मिनिटाच्या आता ब्रेक लावला, पण अशीच गाडी फास्ट असली तर ह्याच्यामुळेच अपघात होतात मित्रांनो. कानून वेळ गेली मित्रांनो, जपून गाडी चालवत जावा. हे बघा ओढणीचा आमच्या तुकडं तुकडं झाल्यात. आता घेतो ही गाडी पुसायला.
कशाला द्या टाकून.
हे एवढं हे बघा तुकडं तुकडं काढून घ्यावी लागली आम्हाला.
चला पटकन लांच भेटायचं.
टाकूनच देतो चला. लांच गेली का नाही बघ थोड्यासाठी. तेव्हा मित्रांनो लांच गेली आम्हाला सोडून. आम्हाला ती ओढणी काढायला वेळ गेला आणि लांच आम्हाला सोडून गेली लगेच. थांबत नाहीत, बघितलं ना टायमिंगला, परफेक्ट टायमिंग झालं गेलं की हलत्या तासा तासाला. गर्दी असू नसू त्यांना जावंच लागतं. पहिल्यांदाच आली परी आमच्या इकडं. बघा तिला किती मजा वाटते. काय सांगते ग बा?
हा पप्पाला सांग, पप्पाला.
हो का? पा औ पाणी वय लय हाय का पाणी? हा मजा वाटते ना बाळा? हा मम्मी ओ आता तिला काय बाबा जीव भरून आलाय तिचा, नुसतं हाकाच मारते मम्मी पप्पा पा.
पा पा.
तर मित्रांनो, ही आहे चांदगावची लांच. आपण एका मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं चांदगावची सफर ह्या व्हिडिओमधून, आणि बघितलं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी टायमिंग वगैरे सगळं सांगितलं होतं.
तू बघतो बघ काय.
आणि या योगायोगाने आज आमच्यावर वेळ आली की आमचीच लांच सुटली. आम्ही टायमात पोचत होतो मित्रांनो, पण थोडंसं आमच्या वाटत मांजर आडवं गेलं म्हणायचं, आणि लगेच 2 मिनिटासाठी आमची लांच सुटलेली आहे.
जाऊ द्या, कानावर नवे गेली.
हा बस. आता मित्रांनो पहिल्यांदाच लांच मध्ये बसल्यामुळे आता संजनाचा प्रश्न बघा आता, ह्यात गाडी पण बसते का? हा गाड्या लय बसतात ह्यात, 20 गाड्या बसते त्या.
आव या ना डायपर घालू द्यायला.
असलं तुला हजर परी चालू झाले काय का भीती परी हक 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 यो हक हक इकडे बघ पुढे, तो गाडी राहिली आपल्या तिकडे.
तिथे हसायला आले हो.
तिला पाणी दाव की मागचं, मागचं पाणी दाव तिला. हाय का नाही कोण?
बघू की चला सर्च मारून. होय मम्मी झोपेतच आहे अजून. बरं आहे का? बरं आहे, तुम्ही?
अयो बघा झोपा चालले ते.
तुम्ही? निवांत झोप चालली. लय झोप लागली. होय ना? आम्ही डिस्टर्ब केलं ना? तुला बेड लय आवडली.
दिवस आहे तर 1.5-1.5 किलो मांस आणते ती. सकाळी खा, संध्याकाळी खा. चिकन बी, हा चिकन बी तसंच.
मास ना, मास लय आवडते ना. तू बनवते का बाय व्हिडिओ?
नाही खायचं, बाजारचं खायला बी तितकंच.
तुमचा चॅनल बनवू आपण. बघा मित्रांनो, ही माझी बहीण आहे आणि मगाशी लांचातून उतरून आम्ही यांच्याच घरी आलेलो आहे. करमत का बाय घरी?
करमते की.
दात कोणी खाल्लाय तुझा? बघ
पारलाय दात.
<laughs>
हे काय काय उकरंड्यावर?
तिकडं गाय आहे त्या तिथं?
तिथं
गाय आहे ना?
नाही.
नाही. आतोकड जा. करमतोय ना तुला इथं आल्यावर? हा दाजी बघ की, हो, दाजी कसा आहे, बोलतच नाही दाजी.
म्हणा हा आतुकडे. अयो, काय लिहिलंय?
पप्पाचा आहे का नाही तुमच्या चॅनल आहे का नाही? आम्ही रोज बघतो व्हिडिओ पप्पाचा. आता सोडतच नाही ते व्हिडिओ. का रे?
डोळ्यान झालं जामती.
काय लागलंय?
डोळ्यात फुल पडले त्यांच्या, महिना झाला दवाखान्यात जाते ते.
होय, दीदीला पण लागलेलं ना फुल. लय चाललाय का इकडं? हा काय हाट कुठं चालली?
ऐ शपथ.
अयो.
अयो दाजी.
परी लय करमते का तुझ्या इकडं? होय ग? अय परी.
दगडात सगळे खिंडरच आहेत आतुकडे म्हणा.
खिंडरच आहे ती.
मोनाकडे.
हे इकडं घर आहे आणि इकडं गोठा आहे. तरी बरं आहे बाबा तुम्हाला इकडं झाड आहे ते करमणुकीला.
आम्हाला करमते इथं.
हा, इकडून आलं की इकडे गाडी पण लावली तुम्हाला सावलीला जागा तरी चांगली आहे बाबा. गाडी काढून इथं सावलीला लय भारी आहे. इथं बाग आहे, तुमचं पाणी घालता का नाही बागाला?
मग काय रोज असते की पाणी.
कोरफड, झेंडू, गुलाब, अजून काय इथं? आंबा, चार झाड आहे ती. बाग केली सीताफळाची. चला मित्रांनो, तुम्हाला बाग दाखवतो. आमच्या पिल्याने बनवली, काय काय लावलंय दाखवतो. आधी बाहेर दिदी करायची, पण आता ती गेली कॉलेजला पुण्याला.
बघायला तो.
आता इथं कोण नसतंय बाग बघायला. आता पिल्याने जबाबदारी घेतली ह्या बागाची. आलो बघा आता इथं. होय ग, हे पालक आहे काय? हे सुकून पडल्यावानी दिसतोय.
मम्मी.
हा हो, इकडे कांदा, वांग पण लावलंय. हा पालक, टोमॅटो पण लावलाय. भारी केलंय रे नियोजन. एका साळ्यात सगळं लावलंय. आम्ही येताना मित्रांनो कलिंगड, खरबूज आणि द्राक्ष आणलेली होती. कलिंगड गार व्हायला ठेवलं आणि हे आम्ही दुपारचं उन्हाचं बसून खातोय. नाही पण आपल्याला पण आता असं सावलीचं एक ठिकाणच पाहिजे. ते शेड बघ कसं केलंय. गुरांचा फायदा झाला का नाही? गुरं नसली तरी शेड आहे का नाही सावलीला? हा.
ठेवायला पाहिजे.
मोकळं आहे. आता एवढं ऊन पडतंय म्हणल्यावर गार हवेचं काय वाटत नाही उन्हात आल्यावरती. परी आत काय करते तू? हो का गेली, हिला तर म्हशीला खेळायलाच पाहिजे. हा.
लगेच तासभरानंतर फोन आला, शिर्डी मिली म्हणून.
अगो बया, औषध मारलेलं का गवतात?
कशा?
नाही, इचू बिचू चालू असेल गावतात गेलेलं.
होय का?
हम्म. मिली शिर्डी. मग परत काय, एक एक लंगडी झाली, एक मिली.
<laughs> गाय पण पडली.
परत इकडून टाकल्या मग सगळ्या.
तुम्हाला धार्जिनच नाही म्हणायचं.
लेकरं गेली शाळेला बिकायला, तिकडे सांभाळायला कोण आहे तेव्हा?
नात तर लय आहे तुम्हाला गायांचं, पण धार्जिनच नाही. संजना, तू करते का गाय सांभाळते का?
मला एक्सपिरियन्स आहे.
म्हणून लंगडी केलती वय गाय.
हम्म.
लाडाची आत्या तिला सायकल फिरवते एवढ्या उन्हा तानाची. बघा मित्रांनो, तो का तो
अजून एक राऊंड, अजून एक राऊंड उतरावली.
ओय, राऊंड मारा. चलो, जोर लगा के हायशा. चलो, सायकल खेलो. चलो चलो. चांगली चालली सायकल. हा, असं असल्यावरती काय येते घरी आता परी. तर मित्रांनो, आता आमची विश्रांती झालेली आहे. आम्ही अचानक आलेलो होतो बहिणीला भेटायला, पण सरप्राईज दिल्यानंतर बराचसा वेळ आम्ही इथं बसलो, गप्पा गोष्टी झाल्या, दुपारचं जेवण वगैरे केले. आता आमची घराकडे जायची वेळ झालेली आहे मित्रांनो. तर भेटूया आपण उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.